एका महत्त्वाच्या कायदेशीर पेचाबद्दल आज आपण बोलणार आहोत. दोन निकाल झाले, एक निकाल ती व्यक्ती जिवंत असताना आणि एक निकाल ती व्यक्ती मयत असताना. तर कोणता निकाल हा श्रेष्ठ ठरेल, कोणत्या निकालाची अंमलबजावणी करता येईल आणि कोणता निकाल जो आहे तो बेकायदेशीर आहे असं म्हणता येईल. दाव्यातील पक्षकार मयत झाल्यानंतर जर निकाल झालेला असेल तर त्या निकालाची अंमलबजावणी करता येते का, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं आपण आज बोलणार आहोत. केसचं नाव आहे विक्रम भालचंद्र घोंगडे. विक्रम भालचंद्र घोंगडे विरुद्ध महाराष्ट्र राज्य व इतर, स्पेशल लीव्ह पिटिशन नंबर नव्याण्णव सत्तेचाळीस दोन हजार चोवीस. आणि ही जी महत्त्वाची अशी केस आहे, या महत्त्वाच्या अशा केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते सहा नोव्हेंबरला नुकतेच दोन हजार पंचवीस एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. तर या केसमधला जो मेन कायदेशीर मुद्दा होता तो म्हणजे appellate decree in favour of the deceased appellants is null and void असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. म्हणजे एखाद्या मयत व्यक्तीच्या ना मयत असताना व्यक्ती जर हुकुमनामा झालेला असेल तर तो हुकुमनामा रद्द होतो. आणि या अनुषंगाने या केसची जर आपण थोडक्यात वस्तुस्थिती जाणून घेतली तर वस्तुस्थिती अशी होती की एक एक्स आर्मी मॅन होते, म्हणजे शासकीय सेवा जी असते सैन्यातील त्यातून निवृत्त झालेले एक व्यक्ती होते आणि त्यांना शासनाने माजी सैनिक म्हणून एक मिळकत दिलेली होती वर्धा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि त्या ठिकाणी ती मिळकत दिल्यानंतर ते माजी सैनिक जे आहेत ते मयत झाले आणि ते मयत झाल्यानंतर तेथील संबंधित कलेक्टर यांनी ती मिळकत काढून घेतली आणि त्या दाव्यातील प्रतिवादी नंबर तीन ते पाच यांना ती मिळकत देऊन टाकली. त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध त्या माजी सैनिकाचे जे वारस होते त्यांनी न्यायालयामध्ये दावा दाखल केला. तो जो दावा आहे तो दावा मंजूर करण्यात आला. माजी सैनिकाला जी शासनाने मिळकत दिलेली होती ती माजी सैनिकाच्या वारसांना देण्याबाबतचा तो हुकूम होता. त्याच्याविरुद्ध अपील केलं गेलं. त्या अपिलामध्ये जो प्रथम कोर्टाचा न्यायनिर्णय होता त्यामध्ये बदल करण्यात आला आणि बदल करून जे शासनाने नंतर प्रतिवादींना जी मिळकत दिलेली होती त्यांना त्यातली काही जी मिळकत आहे ती देण्यात आली. जेव्हा ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेली त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या असं लक्षात आलं, त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की जेव्हा ह्या ट्रायल कोर्टाच्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध वादीनं केलेला दावा मंजूर झाल्यानंतर जे प्रतिवादी होते तीन ते पाच, ज्यांना शासनाने माजी सैनिक मयत झाल्यानंतर मिळकत दिलेली होती आणि वारस न्यायालयामध्ये गेले होते, वारसांच्या बाजूने निकाल झाला होता. तर या प्रतिवादींनी जे अपील दाखल केलेलं होतं हुकुमनाम्याच्या विरुद्ध, तर ते अपील चालू असताना दोन्ही पक्षकारांचा युक्तिवाद झाला, केस सुनावणीला होती आणि त्या दरम्यान ज्यांनी अपील केलं मूळ प्रतिवादी नंबर तीन ते पाच यांनी, तर त्यांच्यापैकी जे प्रतिवादी आहेत ते प्रतिवादी नंबर चार आणि पाच हे जे आहेत ते मयत झालेले होते आणि प्रतिवादी नंबर चार आणि पाच हे मयत झाले ही गोष्ट ॲपिलेट कोर्टाच्या म्हणजे जे अपिलातील माननीय न्यायाधीश साहेब यांच्या समक्ष दोन्ही पक्षकारांनी समोर आणलेली नव्हती आणि ते अपेलंट जे मयत झालेले होते त्यांचे वारससुद्धा समोर आलेले नव्हते आणि त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी वा अपेलंट म्हणून सामील करण्यासंदर्भातला अर्ज दिलेला नव्हता. त्यामुळं माननीय ॲपिलेट कोर्टाला ते ज्यांनी अपील केलं ती व्यक्ती मयत आहे हे माहीतच नव्हतं आणि त्यामुळं माननीय ॲपिलेट कोर्टाने जे ट्रायल कोर्टाचा प्रथम कोर्टाचा आदेश जो होता त्याच्यामध्ये दुरुस्ती केली आणि काही अंशी तो आदेश जो आहे तो रद्द ठरवला आणि काही अंशी जो आहे तो कायम ठेवला. आता प्रश्न असा उपस्थित झाला की जेव्हा जे वादी होते मूळ ते वादी प्रथम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी गेले, त्यावेळी जे प्रतिवादीचे वारस होते मयत झालेल्या प्रतिवादीचे, तर त्यांनी अशी हरकत नोंदवली की अपिलामध्ये आमचे जे पूर्वज होते त्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे, त्यामुळं त्या अपिलेट कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे निकालाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि मूळ वादींचं म्हणणं असं होतं की जे अपिलामध्ये जो निकाल झाला तो निकाल जो आहे तो अपेलंट मयत असताना झालेला आहे, अपेलंटच्या मृत्यूनंतर तो निकाल झालेला आहे, त्यामुळे तो हुकुमनामा जो आहे तो अंमलबजावणी करता येणार नाही, तो हुकुमनामा मूळतः रद्द आहे. या सर्व बाबी दोन्ही पक्षांनी माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं मांडल्या आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय देत असताना दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर बावीस रूल सहाचा संदर्भ दिला आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की judgment pronounced after the death of a party only if the death occurred after the conclusion of hearing but pronouncement, since both appellants were deceased before the appeal was heard, rule six did not apply. आता याच्यामध्ये जे आहे दुसरा एक प्रमुख मुद्दा जो होता तो उपस्थित करण्यात आलेला होता की जे ॲपेलंट होते त्यांच्या वारसांचं म्हणणं असं होतं की अपिलेट कोर्टाने जे हुकुमनाम्यामध्ये बदल करण्यासंदर्भातला त्यांना काही हिस्सा देण्यासंदर्भातला आदेश केलेला आहे तो बरोबर आहे आणि त्याचं कारण देताना त्यांनी असं म्हटलेलं होतं की केसमधील ॲपेलंट जरी मयत झाले तरीसुद्धा नव्वद दिवस जे आहेत त्या नव्वद दिवसाच्या आत तो हुकुमनामा झालेला आहे, त्यामुळे अपील जे आहे ते अबेट झालेलं नाही, वारस रेकॉर्डवर घेण्याची संधी त्यावेळी होती आणि त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे आहे ते त्यांचं हे म्हणणं जे आहे ते नाकारलेलं आहे आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर अपील चालू असताना किंवा दावा चालू असताना जर त्यातील पक्षकार, दावा करणारे किंवा अपील करणारे पक्षकार हे जर का मयत झालेले असतील आणि ती बाब माननीय कोर्टासमोर आली नाही आणि जर एखादा हुकुमनामा झाला, अपील करणारे किंवा दावा करणारे यांच्या बाजूने हुकुमनामा काही झालेला असेल तर तो मृत्यू झाल्यानंतर त्या अपेलंटच्या किंवा वादीच्या मृत्यू झाल्यानंतरचा तो हुकुमनामा आहे, नंतरच्या तारखेचा आहे, त्यामुळे तो हुकुमनामा जो आहे तो रद्द आहे आणि त्याचा अंमल जो आहे तो करता येणार नाही. त्या हुकुमनाम्याप्रमाणे अंमलबजावणी करावी असे त्यांच्या संबंधितांच्या वारसांना जे आहे ते म्हणता येणार नाही. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की जेव्हा केसमधील एखादा पक्षकार मयत होतो तर त्याची माहिती ताबडतोब आपण वकिलांना दिली पाहिजे, वादी असतील किंवा प्रतिवादी असतील. जर का प्रतिवादी मयत झाले तर वादींना त्यांचे वारस हे रेकॉर्डवर घ्यावे लागतात. जर वादी मयत झाले तर वादीच्या वारसांना माननीय न्यायालयाकडे अर्ज दाखल करावा लागतो की आम्ही त्यांचे वारस आहोत आणि आम्हाला वादीच्या जागी सबस्टिट्यूट करावं. आणि असं जर नाही केलं आणि ही गोष्ट जर लपवून ठेवली आणि जरी त्या मयत व्यक्तीच्या बाजूने जरी निकाल झाला तरी त्या निकालाची अंमलबजावणी करता येणार नाही, तो हुकुमनामा हा नल अँड व्हॉइड ठरतो असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. केसचं नाव मी पुन्हा एकदा सांगतो, विक्रम भालचंद्र घोंगडे विरुद्ध State of Maharashtra special leave petition civil number नव्याण्णव सत्तेचाळीस दोन हजार चोवीस, सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपल्याला यूट्यूबवर पाहत असताना आपण लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन येईल, आपण त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते हाईप नावाचं बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. जर आपण आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या पेजेसला आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारची माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो.